आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे जगातील सर्वात धोकादायक आणि थरारक प्रवासात. ही कहाणी आहे एका जहाजाची, एका माणसाची आणि 28 जीवांची, ज्यांनी मृत्यूच्या थंड सावलीत 2 वर्ष झुंज दिली. ही आहे एन्ड्युरन्स मोहिमेची खरी कथा. 4 नोव्हेंबर 1914 ब्रिटिश जहाज एन्ड्युरन्स निघाले अंटार्क्टिकाकडे. या जहाजामध्ये जवळपास 28 लोकांचा दल होता आणि त्यांचे नेतृत्व करत होते सर अर्नेस्ट Shackleton. त्यांचा हा उद्देश होता की अंटार्क्टिका खंड पायी पार करत जाणे. ना मोबाईल, ना GPS, ना तंत्रज्ञान, फक्त हिमवादळ, -50 सेल्सिअस थंडी आणि जगण्याची अपार इच्छाशक्ती. सुरुवातीला सर्व ठीक वाटले, पण वेडल समुद्रात प्रवेश होताच त्यांची स्वप्न गोठून गेली. जहाज बर्फात अडकलं. इंजिन फुल स्पीडमध्ये चालवत होते, हाताने बर्फ फोडत होते, पण काहीही कामाचं नव्हतं. हळूहळू जहाज बर्फाच्या तुरुंगात कैद झालं. पाहता पाहता हिवाळा सुरू झाला आणि हिवाळा म्हणजे 24 तासांचा अंधार, हिमवादळ. फ्रँक हर्ले या छायाचित्रकाराने घेतलेले फोटो दाखवतात, जहाजाभोवतीचा बर्फ जणू त्याला चिरडत. 24 ऑक्टोबर 1915 अचानक प्रचंड दाबाने जहाज तुटलं. बर्फाचा तुकडा आदळला आणि जहाजात पाणी घुसलं. 3 दिवस सतत पाणी काढत राहिले, पण शेवटी एन्ड्युरन्स कायमचं बर्फात गडप झाला. आता दलाकडे फक्त बर्फाची चादर, 3 बोटी आणि मर्यादित अन्न उरले. महिने महिने त्यांनी बर्फावर तंबू टाकून तग धरला, पण बर्फ तुटत राहिला आणि कुठल्याही क्षणी तो बर्फ त्यांना गिळून टाकणार अशी भीती सतावत होती. एप्रिल 1916 बर्फ कोसळल्यामुळे त्यांनी बोटी पाण्यात सोडल्या. वादळ, प्रचंड लाटा, भूक आणि तहान या नरक यात्रेनंतर ते पोहोचले एलिफंट आयलंड. तिथे एकही व्यक्ती नव्हता, नाही तिथे एकही घर. Shackleton म्हणाला, इथे बसलो तर मृत्यू नक्कीच. मी काही माणसं घेऊन मदतीसाठी जातो. तो 5 साथीदारांसोबत एका छोट्याशा बोटीत निघाला. 1300 किलोमीटरचा महासागर, मृत्यूच्या लाटा. 17 दिवसांनी ते दक्षिण जॉर्जिया बेटावर पण पोहोचल्यास बघतात तर काय, एक मोठा पर्वत. ते चुकीच्या बाजूला उतरले होते. पहाड चढता चढता 36 तास निघाले आणि ते पोहोचले व्हेलिंग स्टेशनवर. व्हेलिंग स्टेशनवर पोहोचताच एका व्यक्तीने त्यांना पाहिले आणि म्हणाला, हा दाढीवाला व्यक्ती, फाटके कपडे, हा Shackleton तर नाही आहे? कारण त्यांना माहित होतं की अंटार्क्टिका म्हणजे मृत्यूचे ठिकाण. पण त्यांना आश्चर्य झाले, Shackleton जिवंत त्यांच्या समोर आला होता. शॅकलटननी एक मिशन ठेवलं की एलिफंट आयलंडवर अडकलेले 22 साथीदार त्यांना वाचवायचं. अनेक अपयशानंतर अखेर 30 ऑगस्ट 1916 रोजी Shakaltan परत त्या बेटावर पोहोचला. त्याला देखील आश्चर्य झाले. आश्चर्य म्हणजे एकही व्यक्तीचा मृत्यू झाला नव्हता. मित्रो, ही कहाणी आहे धैर्य, नेतृत्व आणि मानवी इच्छाशक्तीची. जहाज गमावलं, समुद्राने फेकलं, बर्फाने दबलं, पण हार मानली नाही. यालाच म्हणतात खरा संघर्ष. मित्रांनो, जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच थरारक व प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.